अध्यक्ष महोदय, या अनुषंगाने माझा जरा प्रश्न जिल्हा परिषद आणि माध्यमिक शाळांशी निगडीत आहे. विशेषतः 15 मार्च 2024ला जो नवा जीआर झाला त्या निकषानुसार शाळातल्या शिक्षकांची संच मान्यता होणार आणि ह्या संच मान्यतेमुळे जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत त्यामध्ये किमान रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 700 ते 800 शिक्षक सरप्लस होणार आणि वाड्या वस्त्यावरच्या शाळा पूर्णपणे बंद होणार आहेत. आमच्याकडे एक वाडी ते दुसरी वाडी गावामध्ये जात असताना किमान 2 ते 3 किलोमीटरचं अंतर आहे. इथं आमचे पालकमंत्री देखील बसलेले आहेत, त्यांनी देखील तिथल्या शिक्षकांना आणि तिथल्या मुलांना आश्वस्त केलेलं आहे. तर माझी ह्या निमित्ताने आपल्याला आग्रही मागणी आहे की नवीन संच मान्यतेचं जे धोरण आहे आपलं 15 मार्चचं ते रद्द करून 8 जानेवारी 2016चं जीआर होता त्या पद्धतीने संच मान्यता विशेषतः व्हावी. हे जर केलं नाही तर माध्यमिक शाळा जवळजवळ रत्नागिरीमधला विचार केला तर 61 माध्यमिक शाळा बंद पडणार आहेत. वेगवेगळ्या ठिकाणचा जर विचार केला तर 43 शाळा एक शिक्षिकी होणार आहेत. म्हणजे एका बाजूला आपण हिंदी शिकवावं, मराठी शिकवावं की इंग्लिश शिकवावं ह्या वादात आहोत आणि एका बाजूला आमच्याकडे कुठच्याही शाळेत एकही शिक्षक नसलेल्या शाळा चालवायच्या आहेत. तर कशा पद्धतीने ग्रामीण भागातल्या मुलांनी पुढं जायचं? म्हणजे ग्रामीण भागातल्या मुलांनी पुढंच जाऊ नये. इथं पालकमंत्री महोदय बसलेत, ते जिल्हा परिषदेच्या शाळेतले आहेत, मी जिल्हा परिषदेच्या शाळेत आहेत. त्या त्यावेळी आम्हाला कलेचा शिक्षक होता, पीटीचा शिक्षक होता. आज हे सगळे शिक्षक रद्द होत आहेत आणि ग्रामीण भागातल्या शाळांचा दर्जा वाढला पाहिजे अशी जर भूमिका असेल तर हा तातडीने नव्या निकषाचा संच मान्यतेचा निर्णय शिक्षण मंत्री महोदय दादा भुसे साहेब अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात. तर माझी ह्या निमित्ताने आग्रहाची मागणी आहे की हा निर्णय रद्द करून जुन्या पद्धतीने संच मान्यता किमान कोकणासाठी तरी व्हावी अशी माझी आग्रही मागणी आहे.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधीचा विषय वेगळा आहे आणि हा विषय अतिशय भिन्न आहे. तरी पण कुठलीही शाळा बंद होणार नाही याची शासन काळजी घेईल. तत्राप शेवटी शिक्षण हे आपण विद्यार्थ्यांच्यासाठी ते आपलं दैवत आहे, त्या दृष्टिकोनातून देत असतो. आणि म्हणून आपली सर्वांची पण जबाबदारी की पटसंख्या कमी होणार नाही त्या दृष्टिकोनातनं आपली सर्वांची सामूहिक जबाबदारी त्या ठिकाणी आहे. मला वाटतं की त्याही विषयांवर आपण भाष्य त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि आपण जेवढं एवढं आहे की मी इथनं बोलू शकत नाही, परंतु माझी आपल्याला विनंती आहे, दादा बरोबर आहे ना?
हो, अध्यक्ष महोदय, कुठलीही शाळा बंद होणार नाही आणि संच मान्यतेच्या संदर्भामध्ये सकारात्मक निर्णय करू, परंतु त्याच्या पाठीमागची भावना एवढीच आहे की आपल्या शाळेंच्या पटसंख्या कमी होणार नाहीत याची काळजी घेणं ही त्याच्या पाठीमागची भावना आहे. आणि सन्माननीय सदस्य महोदय या क्षेत्रातले तज्ज्ञ आहेत आणि म्हणून.